इच्छा भगवंताची परिवाराकडून मंत्री आदिती तटकरे यांना सोलापुरी चादर, कडक भाकरी आणि शेंगा चटणी देऊन अनोख्या पद्धतीनं किसन जाधव यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला.
राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक अध्यक्ष सूरज चव्हाण हे गुरुवारी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. यानिमित्त ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा कार्यालय इथं इच्छा भगवंताची परिवाराकडून प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी त्यांचा विशेष सत्कार केला. यामध्ये जगप्रसिद्ध अस्सल सोलापुरी गुलाबी रंगाची चादर, गुलाबी रंगाची शाल, कडक ज्वारीची भाकरी अशा अनोख्या पद्धतीनं त्यांनी आदिती तटकरे तसंच सूरज चव्हाण यांचा सत्कार केला. याप्रसंगी ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, राष्ट्रवादी सहकार सेलचे कार्याध्यक्ष राजेंद्र हजारे, शिवराज जाधव, महेश निकंबे, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, इरफान शेख, राष्ट्रवादी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, राष्ट्रवादी युवक प्रदेश सचिव महेश कुलकर्णी यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.